अरे बंपत, परत एकदा कॉल आलाय, जरा बोलून घे ना, काय अर्जंट काम असन.
ए अरे काय मम्मी, तुला किती वेळा सांगितलंय, मी मित्रांसोबत असल्यावर मला कॉल करून टेन्शन नको देत जाऊ. चल फोन ठेव.
हे घे. आणि हा, तुझ्या गर्लफ्रेंडचा बी कॉल आला होता, मी तो कट केला.
अरे राव, तू येडा बिडा आहेस का? तुला माहित नाही ती माझ्यावर किती प्रेम करती, किती काळजी करत असेल ती माझी.
काळजी? अरे श्यामड्या, तुला तळ हाताच्या फोडावणी जपून एवढं मोठं केलंय त्या माऊलीनी. तिचा फोन उचलाय तुला एवढं टेन्शन येतंय. आणि 2-4 दिवस झालं जी चिलटी तुझ्या जीवनात आली तर तुला वाटायला लागलाय ती तुझी काळजी करायली. जर तुला तुझ्या प्रेमावर एवढंच भरोसा आहे ना तर थांब. हॅलो बंपी, बंपचा ऍक्सिडेंट झालाय, तू येऊ शकते का?
हॅलो, मी नाही येऊ शकत कुठं, मी खूप बिझी आहे.
हे काल रात्री हे.